जी मॅच फिक्सिंग चालती जिल्ह्यातली, जी मॅच फिक्सिंग आहे बघा, सगळ्यात सोपं बघा, थोडं विचार करून बघा. हे जेवढे पण प्रचार करायला येतात का प्रत्येक पक्षाचे उमेदवार, ह्यांची नेते मंडळी सगळी मुंबईत राहते, म्हणजे अण्णा सहित बरं का. आणि तिथं हे ठरतं, काकू नाना विकास आघाडीचे उमेदवाराच्या विरुद्ध जिल्ह्यातले सगळे उमेदवार आहेत. म्हणजे सगळे म्हणजे पुढारी आहेत. हे सुरुवातीपासून मी नगरपालिकेला सांगून सांगून माझा घसा दुखत होता. ते उमेदवारांनी तिथं स्पष्ट करून टाकलं. मग ह्यांचं काय घोडं मारलं ते बी कळा नसेल माही मला. अण्णा तर अण्णा, जिल्ह्यातील पुढारी माग लागले काकू नाना विकास आघाडीचे. मी थोडस मला कळालं, माहिती घेतली तर त्यांचं काय म्हणणं आहे, शहरात त्यांनी फटका दिला म्हणजे लई भारी फटका दिला म्हणून. आता ग्रामीण भागात पंचायत समिती, जिल्हा परिषद मध्ये जर हे चालले तर मग हे कुणाच्याच हाती लागायचे नाहीत म्हणजे.